वीण दोघातीलही तुटेना या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट जो आहे तो लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस इकडे आता ह्या समरने अंशुमनला आपल्या स्वानंदीची जी काही हात जोडून माफी मागण्यासाठी भाग पाडलेलं असतं आणि इकडे ह्या श्वेताला सुद्धा घरी बोलावून तिच्या पायावरती डोकं ठेवून जेव्हा अंशुमनने माफी मागित मागितलेली असते तेव्हा आता अंशुमनच्या मनामध्ये खूप ह्या स्वानंदीविषयी राग जो आहे तो निर्माण झालेला असतो. कारण जेव्हा इकडे मल्लिका, अर्पिता आणि अंशुमन हे तिघेजण रूममध्ये आलेले असतात तेव्हा या अंशुमनची जी काही मनस्थिती आहे ती काही मल्लिकाला देखवत नसते. मल्लिका बोलते की अंशुमन, खरोखर समरने तुला खूप मारलं आणि स्वानंदीने हा जो काही ट्रॅप रचला गेलेला आहे याची शिक्षा जी आहे ती आपल्याला स्वानंदीला द्यायची आहे आणि तिचा बंदोबस्त जो आहे तो आपल्याला करायचाच आहे, असं या मल्लिकाने, अर्पिताने आणि या अंशुमनने ठरवलेलं असतं. आता हे सर्व स्वानंदीने अंशुमनचं खरं सत्य समोर आणल्यामुळे आता समरच्या मनामध्ये ह्या अंशुमनविषयी थोडंसुद्धा प्रेम किंचितसुद्धा काहीच शिल्लक राहिलेलं नसतं. त्यावेळेस इकडे अंशुमनचं सर्व सत्य समरला समजलेलं असतं. तेव्हापासून आता समर ह्या अंशुमनकडे डोकावून सुद्धा बघायला तयार नसतो. तर आता इकडे अंशुमनला ऑफिसमध्ये म्हणजे जी काही अंशुमनला एक विश्वासाची जागा दिलेली असते ती सुद्धा आता समरने काढून घेतलेली असते आणि या अंशुमनच्या जागेवरती आता स्वानंदीला हा आपला समर ऑफिसमध्ये घेऊन जाणार असतो. दुसरीकडे आता ह्या मल्लिका, अर्पिताने आणि ह्या अंशुमनने या स्वानंदीने हे सर्व घडून आणल्यामुळे आता स्वानंदीचा एक खूप मोठा ॲक्सिडेंट घडवलेला असतो. तर मित्रांनो, बघूयात नेमका आता स्वानंदीचा ॲक्सिडेंट जो आहे तो ह्या मल्लिका आणि अंशुमनने कशा प्रकारे घडवला आणि यातून स्वानंदी कशी वाचली हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तर चला बघूयात नेमकं आता पुढे काय होतं ते. इकडे आता जेव्हा ह्या श्वेताला समरने आपल्या स्वानंदीला घरी बोलावून घेण्यासाठी सांगितलेलं असतं तेव्हा श्वेताही तिथे आलेली असते. श्वेताबरोबर निकिता आणि आनंद हे दोघेही तिथे आलेले असतात आणि त्याचबरोबर जेव्हा श्वेता, निकिता आणि आनंद तिथे येतात तेव्हा आजी लगेच श्वेतासमोर हात जोडते आणि श्वेताला बोलते की श्वेता, मला माफ कर, अगं हा आमचा अंशुमन तुझ्याशी जे काही वागला ना ते मला अजिबात पटलेलं नाही. कारण इतका नालायक वृत्तीचा अंशुमन असं कधी वागेल असं कधी वाटलंच नव्हतं ग श्वेता. खरोखर तुझ्यावर जो अन्याय झाला ना तो मला नाही अजिबात आवडलेला. स्वानंदीने आमचे डोळे उघडवले, नाहीतर आम्हाला काही ह्या गोष्टी कळल्यासुद्धा नसत्या आणि माहीतसुद्धा झाल्या नसत्या, असं पण इकडे आपली ही आजीची श्वेताशी बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता इकडे ही श्वेता इकडे घरात आलेली असते तेव्हा समरही श्वेतासमोर हात जोडतो आणि बोलतो की श्वेता, खरोखर मला माफ कर, अगं तू माझ्या ऑफिसमध्ये काम करणारी मुलगी, तुझ्यावर एवढा अन्याय झाला तरीसुद्धा मला काही माहीत झाले नाही आणि हे सर्व जे झालंय ना ते खरोखर माझ्या भावाने केलंय, याची मला लाज वाटते गं. मला खरोखर इतकं काही वाईट वाटलं जेव्हा मी समोर तुमच्या दोघांचा व्हिडिओ बघितला तेव्हा माझ्या डोळ्यावर जी काही आंधळी विश्वासाची पट्टी होती ती एका क्षणात दूर झाली आणि तेव्हा मला सर्व सत्य समजलं की हा अंशुमन जो आहे तो किती नालायक मुलगा आहे म्हणून. इथून पुढे मी श्वेता तुझ्या ऑफिसमध्ये तुझा बॉस असणार नाही, तू फक्त माझ्या ऑफिसमध्ये एक बहीण म्हणून काम करते ह्याच नात्याने मी तुझ्याकडे बघणार आणि हा भाऊ जो आहे समर राजवाडे इथून पुढे तुझा भाऊ आहे असं पण इकडे समर जेव्हा ह्या श्वेताला बोलत असतो आणि तिचे हात हात जोडून जेव्हा माफी मागत असतो तेव्हा श्वेता बोलते की नाही सर, प्लीज तुम्ही माझ्यापेक्षा खूप मोठे आहात, मी काय एक सामान्य घरातली मुलगी आणि तुम्ही एवढे मोठे आहेत, तुमच्या सर्व काही अंडरखाली ही कंपनी जी काही चालते आणि चक्क तुम्ही माझी हात जोडून माफी मागताय, प्लीज सर असं नका करू असं पण जेव्हा ही स्वानंदीसमोर आपली ही श्वेता बोलत असते तेव्हा स्वानंदी बघत असते, आजी बघत असतात आणि अंशुमनही समोर असतो. आता मल्लिकाही अर्पिता एकमेकींकडे बघत असतात आणि तेवढ्यामध्ये इकडे आता हा समोर बोलतो की नाही श्वेता, आज अंशुमन तुझ्याशी जे वागला ते मला अजिबात आवडलेलं नाहीये, त्यामुळे तुला सांगतो खरोखर श्वेता, इथून पुढे आता अजिबात तुला कुणी एकही शब्द बोलणार नाही आणि जर तुला कुणी एक शब्द जरी बोलले तरी तू मला लगेच येऊन सांगायचं असं समर या श्वेताला बोलतो. आता इकडे स्वानंदी जी आहे ती बघत असते तेव्हा आता श्वेता बोलते की खरोखर हे सर्व जे झालंय ना ते स्वानंदी मॅडममुळेच झालंय, कारण त्यांनी मला साथ दिली, त्यांचा मला भक्कम आधार होता की श्वेता मी आहे, तू घाबरू नको, त्यामुळे हे सर्व सत्य समोर आलं असंही श्वेता समरला सांगत असते. त्यानंतर आता समर जो आहे तो ह्या श्वेताला बोलतो की तुला अंशुमनला काय शिक्षा द्यायची ती देऊ शकतेस तू, अगदी तुझ्याकडे पुरावा सुद्धा खूप मोठा आहे, त्यामुळे तू पोलीस स्टेशनला जाऊन अंशुमन विरोधात कंप्लेंटही करू शकते, माझं तसं काहीच म्हणणं नाही असं समर जेव्हा या श्वेताला बोलत असतो त्यावर श्वेता बोलते की नाही सर, मला नाही जायचं पोलीस स्टेशनची पायरी चढायला, कारण तुमच्या कंपनी नाव जे आहे ते खूप मोठं गाजलेलं आहे, त्यामुळे मी कशा परिस्थितीमध्ये पोलीस स्टेशनला जाऊन अशी तक्रार करेल, कधीच नाही करणार सर, नको, मला नाही करायची तक्रार असंही आपली श्वेता जेव्हा सर्वांसमोर बोलत असते तेव्हा आता इकडे समर बोलतो की मग तुला काय शिक्षा द्यायची तू देऊ शकतेस अंशुमनला. आता इकडे आजी ज्या असतात त्या अंशुमनकडे खूप रागाने बघत असतात आणि बोलतात की उभा काय राहिला, तिची माफी माग चल. आता इकडे अंशुमन काही माफी मागायला तयार नसतो. मल्लिका बोलते की अंशुमन माफी माग चल पटकन, तू चूक केलेली आहे. त्यावर इकडे आता अंशुमन लगेच या श्वेतासमोर जातो आणि I am sorry Shweta असं बोलतो. आता आजी बोलतात की तसं नाही चालणार, तिच्या पायावरती डोकं ठेवून माफी माग अंशुमन. आता इकडे अंशुमन लगेच ह्या श्वेतासमोर जातो, खाली बसतो आणि खाली गुडघ्यावरती बसून तो त्या श्वेताच्या पायावरती डोकं ठेवून आता माफी मागत असतो. तेव्हा इकडे अर्पिता आणि ही मल्लिका एकमेकींकडे बघतात. त्यानंतर इकडे ही स्वानंदीची आई ती बघत असते. आता समोर बोलतो की नुसती श्वेताची माफी मागून चालणार नाही अंशुमन, तुला स्वानंदी मॅडमची सुद्धा माफी मागावी लागणार आहे. त्यावर आता इकडे अंशुमन लगेच आता ह्या स्वानंदीची माफी मागायला काही तयार नसतो. त्याला स्वानंदीचा खूप राग आलेला असतो, कारण आज स्वानंदीमुळे आपलं हे पितळ उघडं पडलंय, आपला बॉम्ब फुटलाय असं ह्या आपल्या ह्या अंशुमनला वाटत असतं. आणि त्याच वेळेस आता अंशुमन या स्वानंदीची जी काही माफी मागायला तयार नसतो तेव्हा मल्लिका बोलते की अरे अंशुमन, त्यात माफी मागण्यासारखं काय कमीपणा आहे? शेवटी वहिनी जी असते ना, मोठी वहिनी आहे तुझी ती. अरे मोठी वहिनी जी असते ना ती आईच्या जागेच्या ठिकाणी असते आणि तुला माफी मागण्यामध्ये काय कमीपणा वाटतो रे, असंही मल्लिका आता या आपल्या अंशुमनला बोलते. त्याच क्षणी आता अंशुमनला माहीत असतं की काही जरी झालं तरी आपल्याला ह्या स्वानंदीची माफी मागावीच लागणार आहे. आता हा अंशुमन लगेच स्वानंदीसमोर जातो आणि स्वानंदीसमोर खाली गुडघ्यावरती बसून I am sorry Swanandi वहिनी असं बोलतो. त्यानंतर इकडे आता मल्लिकाला वाटत असतं की आता हे पोलीस स्टेशनमध्ये जातात की काय. त्यानंतर समर या स्वानंदीला बोलतो की स्वानंदी मॅडम, तुम्हीच ठरवा आता काय शिक्षा द्यायची याला आणि काय नाही. शिक्षा तर झालीच पाहिजे, कारण आज ऑफिसमध्ये भरपूर मुली काम करतात. हा पुन्हा एकाही मुलीला एक शब्दसुद्धा वाकडा बोलता कामा नये, त्यासाठी याला शिक्षाही झालीच पाहिजे. तुम्ही याची कंप्लेंट करू शकता. आता मल्लिका लगेच ह्या स्वानंदीसमोर हात जोडते, रडू लागते. ती बोलते की नाही स्वानंदी, अगं प्लीज असं नको करू तू, अगं नको त्याला पोलीस स्टेशनमध्ये त्याची कंप्लेंट करू, तू काही कर फक्त त्याला पोलीस स्टेशनमध्ये त्याची कंप्लेंट करू नको, असंही मल्लिका रडतच या आपल्या स्वानंदीसमोर बोलत असते. त्यानंतर आता इकडे स्वानंदी जी आहे ती ह्या आपल्या अंशुमनला बोलते की इथून पुढे घरातील हे नोकर स्टाफ जे काम करतात ना ते सर्व कामे अंशुमन तू करायची. आता अंशुमन बोलतो की नाही, मला नाही घरातील कामे जमणार ही सर्व. तेव्हा ही स्वानंदी बोलते की घरातील हा स्टाफ जो आहे ना नोकर स्टाफ, तो सर्व तुला कामे शिकवेल, त्यामुळे एका महिन्याच्या आत तू सर्व कामे शिकायची आणि लगेचच्या लगेच सुरू करायची, असं पण स्वानंदी आता या अंशुमनला बोलत असते. त्याच वेळेस आता अंशुमनला खूप राग आलेला असतो. मल्लिका तर तोंडालाच हात लावते, कारण आता घरातील आपल्या मुलाला जी काही नोकराची कामे ह्या स्वानंदीने करायला लावलेली सांगितलेली असतात ते काही मल्लिकाला देखवलेलं नसतं. मल्लिका आता आपल्या मनाशी बोलते की नाही, मी हिचा सर्व बदला घेतला तर मी सुद्धा नावाची मल्लिका राजवाडे नाही, असं पण इकडे ही मल्लिका हळूच आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही श्वेता जी आहे ती सुद्धा स्वानंदीची माफी मागते. स्वानंदी बोलते की नाही श्वेता, अशी माफी नाही मागायची तू, अगं तू आज एवढा मोठा जो काही निर्णय घेतला तो खरोखर खूप छान घेतला, कारण हिंमत दाखवल्याशिवाय सर्व झालं नाही, असं पण इकडे ही आपली स्वानंदी बोलत असते. आणि त्याच वेळेस इकडे श्वेता, इकडे आनंद आणि निकिता हे सर्वजण इकडे निघून गेलेले असतात. आणि त्याच वेळेस आपला समर जो आहे तो ह्या आपल्या स्वानंदीला बोलतो की इथून पुढे मी तुम्हाला एक शब्दसुद्धा बोलणार नाही, तुमचं जे म्हणणं जे आहे ते सुद्धा मी अगोदर ऐकून घेणार, त्यावर विचार करणार, परंतु डायरेक्टली तुम्हाला नकार कुठल्याच गोष्टीला माझ्याकडून मिळणार नाही. असं जेव्हा आता समर बोलत असतो तेव्हा स्वानंदी खूप खुश झालेली असते. कारण मित्रांनो, आता समरच्या मनामध्ये जे काही प्रेम आहे ते स्वानंदीला लग्न झाल्यानंतर आज पहिल्यांदाच दिसून आलेलं असतं. त्यामुळे आता स्वानंदी खूप खुश झालेली असते. इकडे आता जेव्हा स्वानंदी ही आता आपल्या आपलं सर्व आटोपून जेव्हा ऑफिसला निघालेली असते तेव्हा आता इकडे अंशुमन या स्वानंदीवर खूप चिडलेला असतो. तो मल्लिकाला बोलतो की काही जरी झालं तरी पण मी ॲक्सिडेंट घडवणार म्हणजे घडवणार नाही, मी तिला कायमचं घरात झोपवलं तर मी सुद्धा नावाचा अंशुमन नाही, असं अंशुमन या मल्लिकाला बोलत असतो आणि तो लगेच आपल्या माणसांना कॉल करून ह्या स्वानंदीचा ॲक्सिडेंट घडवण्यासाठी सांगत असतो. तर मित्रांनो, आता ह्या स्वानंदीचा ॲक्सिडेंट ह्या अंशुमनने त्याच्या माणसांना कॉल करून घडवण्यासाठी तर सांगितलेला आहेच. आता नेमकं बघूयात स्वानंदीला तर काही झालं नसेल ना, हे सर्व बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.